अमरावती जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात गेल्या दोन हजार तेरा पासून सेवा देणारे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्यावर शंभर कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप केला असताना डॉक्टर निकम यांनी आरोपाचे खंडन केल्याचे पंचवीस मेला पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केले. त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यावर सुद्धा त्यांनी या कोरोना काळात अमरावती जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राची धुरा योग्य पद्धतीने सांभाळली. सेवा देत असताना त्यांना कोरोनाची लागण झाली, मात्र उपचार घेतल्यानंतर पुन्हा सेवेत दाखल झाले. आता डॉक्टर निकम येणाऱ्या एकतीस मेला सेवानिवृत्त होण्याचे संकेत आहे. मात्र आणखी सहा महिने त्यांनी अमरावती जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राची धुरा सांभाळावी असे पत्र वरिष्ठ वैद्यकीय कार्यालयातून प्राप्त झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र असे असताना वय पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्त होणे कायद्याने बंधनकारक असल्याने आता नवीन जिल्हा शल्यचिकित्सकपदी कुणाची वर्णी लागणार की डॉक्टर निकमच राहणार का याकडे वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, परिचारिकासह कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.